जात जी कधीही जात नाही. माणूस चंद्रावर गेला, उद्या मंगळावर आणि कदाचित परवा ब्रह्मांडाच्या बाहेरही जाईल, पण त्याच्या मानसिकतेतून जाणार नाही ती जात. ही जात संपवण्यासाठी अनेक मोठमोठ्या लोकांनी प्रयत्न केले. आजच्या घडीला त्यांना आपण आदर्श मानतो, त्यांच्या जयंत्या साजऱ्या करतो, पण आपल्याला चिकटलेल्या जातीला आपण काही जाऊ देत नाही. जसं महापुरुषांच्या जयंत्या होऊन जातात, तशी जात का होऊ जात नाही बरं? सोडा, जास्त लेक्चर देणार नाही, थेट मुद्द्यावरच येईल. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक ऑनर किलिंगची घटना घडली आहे. 25 वर्षांच्या चुलत भावानं 17 वर्षाच्या बहिणीला डोंगरावरून ढकलून दिलाय. तर काय आहे हा संपूर्ण प्रकार? चला तर मग पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात शहागड नावाचं एक गाव आहे. त्याच गावाच्या श्रीराम कॉलनीत शेरकर कुटुंब राहत होतं. गणेश शेरकर हे पूजापाठ करतात, त्यांची पत्नी गृहिणी तर मुलगी नम्रता ही 12वीत शिकत होती. गणेश शेरकर हे पूजापाठ करत असल्यामुळं आणि गाव तसं लहान असल्यामुळं ते गावातील सर्व लोकांच्या परिचयाचे होते. आता होतं काय, तर त्यांची 17 वर्षांची मुलगी नम्रता हिचं गावातल्याच एका तरुणाशी सूत जुळतं. दोघांमध्ये सोबत जगण्या मरण्याच्या गोष्टी होतात, पण त्यांच्या प्रेमात सर्वात मोठी अडचण असते ती जात. दोघीही वेगवेगळ्या जातीचे असतात आणि याच दरम्यान नम्रताचं प्रेम प्रकरणाची कुणकुण नम्रताच्या आईला लागते. त्यानंतर आई मुलीला समज देण्यासाठी देखील प्रयत्न करते. तसंच काही दिवसांनी या गोष्टीची माहिती नम्रताच्या वडिलांना कळते. नम्रताचा प्रियकर हा परजातीय असल्यानं तिच्या वडिलांचा देखील तिच्या प्रेमाला विरोध असतो. काही दिवस नम्रताचं घराच्या बाहेर जाणं देखील बंद होतं. त्यामुळे एक दिवस नम्रता आपल्या प्रियकरासोबत घरातून पळून जाते. शेरकरांच्या घरी सगळे परेशान होतात. गणेश शेरकर आपल्या मुलीचा शोध घेण्यासाठी जंगजंग पछाडतात आणि जवळपास 2 दिवसांनी नम्रता आणि तिच्या प्रियकराचा शोध लागतो. तिला आणि तिच्या प्रियकराला शेरकर कुटुंबियांकडून मारहाण केली जाते. त्यानंतर नम्रता स्वतः शहागड पोलीस स्थानकात जाऊन आपल्या वडिलांच्या विरोधात तक्रार देते. ती पोलिसांना सांगते की आपल्याला आपल्या कुटुंबापासून धोका आहे. मात्र ती नाबालिक असल्यानं पोलीस तिची समजूत काढून तिला तिच्या कुटुंबाच्या स्वाधीन करतात. घरी आल्यानंतर देखील नम्रता कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. तिचे आई वडील तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात खरं, पण नम्रता त्या स्थितीत राहत नाही. शेवटी गणेश शेरकर हे आपले बंधू तानाजी शेरकरांना सगळी हकीकत सांगतात. आता तानाजी शेरकर हे छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज MIDC भागातल्या वळदगाव परिसरात राहतात. गणेश शेरकर हे नम्रताला तानाजी शेरकरांकडे वळदगावला पाठवण्याचा निर्णय घेतात. तानाजी शेरकर आणि त्यांचा मुलगा ऋषिकेश शेरकर हे शहागडवरून नम्रताला वळदगावला आणतात.
जेव्हापासून नम्रता वळदगावला आली होती तेव्हापासून ऋषिकेश आणि तानाजी शेरकर हे तिच्यावर तिच्या प्रियकराला विसरण्याचा दबाव आणत होते. मात्र नम्रता तरीही ऐकण्याचं नाव घेत नव्हती. त्यामुळे ऋषिकेशनं नम्रताचा काटा काढायचं ठरवलं. तो तिला 6 डिसेंबरला संध्याकाळी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान फिरायला घेऊन जाऊ असं म्हणत मोटारसायकलवर तिसगाव भागात असणाऱ्या खवड्या डोंगरावर घेऊन जातो. तिथं गेल्यावर ऋषिकेश नम्रतावर पुन्हा आपल्या प्रियकराला विसरून जाण्याचा दबाव टाकतो, पण तरी देखील नम्रताची काहीच ऐकण्याची मनस्थिती राहत नाही. त्यामुळे ऋषिकेशला चिडचिड होते. तो पुन्हा पुन्हा तिला समजावून सांगत होता, पण नम्रतानं कोणाचंही न ऐकण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे ऋषिकेशचा संताप अनावर होतो आणि ऋषिकेश नम्रताला डोंगरावरून ढकलून देतो. ती 200 फुटांच्या डोंगरावरून खाली जाऊन पडते. नम्रता डोंगराच्या खाली पडल्याचं पाहिल्यानंतर ऋषिकेश गडबडतो. त्याला काय करावं काय नाही काही समजत नाही. तो पळ काढण्याचा प्रयत्न करतो, पण ते म्हणतात ना, मांजर डोळे मिटून दूध पिते, तर तिला वाटतं की तिला कोणीही पाहत नाही, पण तिला सगळं जग पाहत असतं. ऋषिकेशच्या बाबतीत देखील असंच झालंय. डोंगराच्या खाली क्रिकेट खेळणाऱ्या पोरांनी ऋषिकेश आणि नम्रताला डोंगरावर जाताना पाहिलं होतं आणि क्रिकेट खेळणाऱ्या पोरांनी ऋषिकेश नम्रताला डोंगरावरून ढकलून देतानाचा व्हिडिओ देखील चित्रित केला होता. पुढं नम्रता खाली पडताना पाहून काही जण तिला वाचवण्यासाठी तर काही जण ऋषिकेशला पकडण्यासाठी धावले. त्यांनी पळ काढण्याचा प्रयत्नात असलेल्या ऋषिकेशला पकडलं, तसंच लागोलाग पोलिसांना फोन देखील केला, तर काहींनी नम्रताला ताबडतोब घाटी रुग्णालयात दाखल केलं, पण तोपर्यंत नम्रताची प्राणज्योत माळवली होती. डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलं. तर इकडे ऋषिकेशला वाळूज पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. आता सध्या वाळूज पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. पण या घटनेनंतर एक प्रश्न उपस्थित होतो की ज्या बहिणीनं आपल्याला राखी बांधली, जिच्या रक्षणाची आपण जबाबदारी घेतली, तिनं फक्त दुसऱ्या जातीच्या मुलावर प्रेम केलं म्हणून तिचा जीव घेताना ऋषिकेशला काहीच वाटलं नसेल का? तुमच्या यावर काय प्रतिक्रिया आहे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.